गाडी बघा कशी झाली आहे. अहो ड्रायव्हर मृत्यूला घाबरत नाही, मरणाला घाबरत नाही, तर या पोस्टरला घाबरतील का मला सांगा. आपण या साऊथ लाईनला प्रॉपरली जे टोल आहेत त्या टोलवरती चहा वगैरे एवढी घाणेरडी भेटते ना, म्हणजे माझ्या मनात ठेवलेलं मी की नाश्ता नाही करायचा, डायरेक्टली जेवायचा पुढे जाऊन. मुलाच्या सुखासमोर आपल्या सुखाचा विचार न करणारा फक्त बाप असतो. थोडासा आराम केला पाहिजे कारण भरपूर म्हणजे भरपूर थकायला झालंय. मित्रांनो शिव सकाळ, गुड मॉर्निंग. आता वाजले बरोबर सहा वाजून दहा मिनिटं आले. मला अलार्म लावलेला, अलार्म आता काय वाजला नाही. आपले सबस्क्रायबर भाऊ आता आलेले आहेत, त्यांची चेन्नईमध्ये गाडी भरलेली. राजेंद्र दादा आली तर गेले पुढे, मला जस्ट आता उठवलं. चला आपण आता इथनं इकडे डायरेक्टली आलो. आपण ॲक्च्युली आपण निघणार तो कोल्हापूर मार्गे, पण आता आपण तिथनं जरा डायरेक्टली पोस्टपोन करतोय. तिथून जायचं जाणार आता इथनं डायरेक्ट विजापूर, विजापूरवरनं सातारा जाऊन प्रवास करणार आपण. तर चला आपण या भागाला सुरुवात करूया, जरा फ्रेश वगैरे होऊया, पटकन लगेच निघूया. चला चला मित्रांनो, शिव सकाळ निघूया डायरेक्टली. वाजले आता बरोबर सहा वाजून दहा का बारा मिनिटं आलेत. मित्रांनो आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला बघा जे आलेले उठवायला, हे बघा राजेंद्र दादा आलिम यांची सुद्धा गाडी चेन्नईमध्ये भरली आहे. बघा आपली गाडी सेम टू सेम आपली गाडी आहे, सेम ठिकाणी त्या लोकांनी बनवायला घेतलेली. कंटिन्यू चार गाड्या आपल्याबरोबर असणार आहे, कारण साधारण दोन वाजता आलेलो आपण इथे. त्यांना सांगितलेलं आपल्याला उठवायला, त्या लोकांनी आपल्याला उठवलं. नंतर मग आता निघालो बरोबर सहा वाजता डायरेक्टली चित्रदुर्गावर डायरेक्टली राईट मारणार जे विजापूरच्या दिशेला. चला भावांनो जरा इथे थांबे, जरा फ्रेश वगैरे होऊया, जाऊया पुढे. तर मित्रांनो मस्त की बघा जरा फ्रेश वगैरे झालोय, जरा इथे थांबलेलो. गाडी बघा आपली इथे गाडी पार्किंग केली आहे आणि ह्याच्या पाठोपाठ बरोबर आपल्या चार गाड्या आहेत आपल्या फॅमिली मेंबरच्या. आणि हे बघा भाई, तेरा नाम क्या? राजेश मिश्रा. भाऊ तुझं नाव काय?
स्वप्नील वाघमारे.
स्वप्नील वाघमारे, पुण्याचाच ना तू? हे आहेत राजेंद्र आलिम, हे तर आपल्या मागच्या टायमाला भेटलेले. आणि हा आहे नितीन, आणि एक दोन आणि माझी एक तीन. आम्ही तिघंजणं एकाच ठिकाणी झालो लोकेशनला, गोरेगावला. आणि हा भाऊ चाललाय पालघरला, बरोबर ना भाऊ? आणि तिघांनी पण सुद्धा आम्ही गाडी बरोबर चेन्नईमधून आम्ही गाडी भरली आहे. एकाच ट्रान्सपोर्टला होतो, पण आम्ही ट्रान्सपोर्टमधनं काय आम्ही बुकिंग भेटली नाही, ग्रुपवरून आम्हाला बुकिंग आले, ते सुद्धा आम्ही चांगले रेट घेतले. फालतू रेटमध्ये आम्ही आम्ही कामं करत नाही. थांबलेलो जस्ट आता चहा पियासाठी, पण इथे तुम्हाला माहिती आहे आपण या साऊथ लाईनला प्रॉपरली जे टोल आहेत त्या टोलवरती चहा वगैरे एवढी घाणेरडी भेटते ना, आपण तिकडे पिऊ शकत नाही. मी सांगितलं ते आपण डायरेक्ट जाऊया तर त्याच्या धाब्यावर तिकडे चहा चांगली भेटेल. थांबलेलो जरा भेट वगैरे करायसाठी, फायनली आता भेटलोय. आपला प्रवास आता एकत्र होणार आहे. चला निकलेंगे डायरेक्टली गोरेगाव तक.
चलो भाई चला, हे भाई सगळे डायरेक्टली मुंबईला चला चला प्रवास करूया, डायरेक्टली पुढे जाऊन चहा पिऊया. चला हो इथनं निघूया कारण उशीर नको व्हायला, म्हणजे कसा आपण परफेक्ट टायमावरती चाललोय. स्वामी समर्थ महाराज की जय. मस्तपैकी रमत गमत प्रवास करूया, कारण का माहिती आहे त्यांना आहे तो आपली तिसरी गाडी आहे, ती जरा ओव्हरलोड आहे. मलाही माहित नव्हता ऍक्च्युली तिन्ही गाड्या एकत्र लोकेशनला चालल्यात ते, पण आता आपल्याला फायनली ह्या लोकांनी सांगितलं की दादा आम्ही सुद्धा जाणार आहे डायरेक्टली गोरेगावला. जो मटेरियल भरलाय तो हा एक्झिबिशनचा मटेरियल आहे आणि ह्यांचा सुद्धा एक्झिबिशनचाच मटेरियल आहे गोरेगावचा. तिन्ही गाडी एकत्र जाणार आहे. त्याचा मस्त करा जरा चहा वगैरे मारूया आणि आपला प्रवास. हे बघा मित्रांनो, इथे धाबा आहे, इथे मस्त जरा चहा मारूया आणि जाऊया पुढे. चहाचा जो स्वाद आहे सकाळ सकाळ तो झाला पाहिजे भावांनो. हे बघा, चला इथे मस्त चहा चहा मारूया पटकन. इकडे गाडी लावली पार्किंगला आणि इथे थांबलोय बघा राजस्थानी धाब्याच्या इथे चहा पियाला. चहा पियाला भावांनो, ते चहा चांगली चहा आहे ना?
मस्त आहे, मस्त आहे चहा. एक नंबर चहा.
टोलवरती थांबून पिण्यापेक्षा ही लय भारी चहा आहे.
नाही, हे चांगलं.
निघूया डायरेक्टली आता पुढे जाऊन बघूया. महाराष्ट्राच्या आतमध्ये जाऊन मस्त की नाश्ता करूया. ते सुद्धा आपण डायरेक्टली स्पेशल महाराष्ट्र स्पेशल म्हणजे मिसळपाव मस्त की कडक जरा बघूया बघूया कुठे चांगला हॉटेल का हॉटेल भेटेल. हो भावाने बघ ड्रेस घातला बघा, कुठचा घातला ड्रेस, शाळेचा का कुठला?
शाळेचा दिलाय, माझ्या मापाचा काय भेटलेला नाही.
<laughs>
बीएमसी वाला, बीएमसी वाला. सफाई कामगार.
बीएमसी वाला ना भाऊ, बीएमसी वाला सकाळ सकाळ. चला चहा पिऊया पटकन आणि लगेच निघूया. मित्रांनो आपण आता बरोबर टोलवरती पोहोचलोय. पण आता जस्ट आता पाठीमागे टोल सोडला, पुढे आपल्याला लागेल हॉस्पिटल लागेल. वाजले ते बघा बरोबर साधारण नऊ वाजून गेलेत, सव्वा नऊ झालेत. हो ना, मरियम हल्ली दावणगिरी हॉस्पेटे. बघा भावानो, अजून सुद्धा इथनं मला असं वाटते हॉस्पेटे साधारण सव्वीस सत्तावीस किलोमीटर आहे. दावणगिरी तर अपोजिट साईडला राहिला. मरियम्मा हल्ली ही सिटी आहे कर्नाटकच्या ह्याच्यातली. गाडी बघा कशी झाली आहे, बडा दोस्त आणि बरोबर हॉस्पिटल आहे. भावानो पूर्ण राख झाली गाडीचा. आणि एम एच ची गाडी आहे, काय माहित कोणाची आहे, पण एम एच चौदा पासिंग होती. काहीतरी शॉर्ट सर्किट काहीतरी झाला असेल गाडीला, म्हणून जास्त वायरिंग सुद्धा करायची नसते आपल्या गाडीला. हे झागामागा गाडीला जास्त करायचंच नाही, त्याच्यामुळे हे शॉर्ट सर्किट होते, लक्षात ठेवा कधी पण. जो नॉर्मल आहे, जी नॅचरल आहे गाडी तीच ठेवायची. फक्त नॉर्मल जी लाईटी आपल्या जे गरजेचं आहे त्याच फक्त लाईट लावायच्या, बाकी लाईटी लावायच्या ना, लक्षात ठेवा. म्हणून खूप बॅटरीसुद्धा तेवढीच सपोर्ट करते जेवढ्या बॅटरीच्या कंट्रोलमध्ये असते ती. टोल क्रॉस करूया. मित्रांनो आपल्याला आता एक बरोबर कंपनीचा फोन आलेला, मला बोलले की दादा कानपूरची बुकिंग आहे, जाणार का? तर मी त्यांना बोललो हो ठीक आहे जातो, पण जरा रेट वगैरे त्यांना दिलेला आहे, बघूया आता त्यांचा काय कन्फर्मेशन आला तर मग आपल्याला डायरेक्टली गाडी लोड करायची आहे. जेव्हा आपली ही गाडी खाली होईल त्यानंतर लगेच आपल्याला कानपूरची बुकिंग सुद्धा भेटलेली आहे. रेट झाला तर टेन्शन नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक आहे ती म्हणजे कोचिंगची, कोचिंगची सुद्धा वार्ता चालू आहे. जर दोघांतले कुठली पण होऊन दे, जी बुकिंग भेटेल तिथे आपण लगेच निघायचं आहे. बघा आता निलेश सुद्धा आता घरी आलेला आहे, आराम करतोय. त्याला बोललो तू घरीच राहा, आपण आपल्या दोघांची कुठलीच सुद्धा आपल्याला बुकिंग कन्फर्म झाली की मग आपल्याला निघावं लागेल. बरं ठीक आहे चालेल, बघूया आपल्याला लगेच लगेच पटकन आपण बाबा हा कन्फर्म म्हणून. मित्रांनो या जगात कोण कोणाचा नाही आणि या गाडीवरती बघा गाडीला आहे सात मित्राची. खरी गोष्ट आहे काही, मी आतापर्यंत एवढा बघितलाय भावानू, कोणाच्या मदतीला येत नाही, कोण कोणाचा कोण नसतो. आपला खायचा आपला राहायचा, हे बस एवढंच करायचा. मित्राची वगैरे काय नसते वगैरे, स्वार्थासाठी वगैरे कधी ना कधीतरी येतात आणि आपला काम करून लगेच जातात. तुमच्यावर कधी झालाय का असा? झाला नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा, पण त्या समोरच्या मित्राचं नाव नका सांगू. <laughs> आता मित्र खूप ओळखलेत, तुम्ही सुद्धा ओळखा. तर की एकटे तुमची फॅमिली एकदम चांगली लाईफ जागा. मला भावानू कधीपासून विजापूर येतो काय माहित नाही, भरपूर भूक सुद्धा लागली आहे, काय माहित कधी पोचेल मुंबईला. नो हे बघा ड्रायव्हर लोकांसाठी बघा घाबरवासाठी बघा ठेवले तिथे स्टॅच्यू उभे केले आहेत. <laughs> अहो ड्रायव्हर मृत्यूला घाबरत नाही, मरणाला घाबरत नाही, तर या पोस्टरला घाबरतील का मला सांगा. काय राव मी पण आहेत ना. चला मित्रांनो इथे मस्त इथे बघा राजस्थानी डाल बाटी आहे, चला मस्त जेवून घेऊया. चला नाही बघा गाडी इथे पार्किंग केली आहे चारीच्या चारी. चला मस्त आता फ्रेश जरा. का हुई हा बहुत भूक लगा ना?
क्यों नहीं लगेगा, चौबीस घंटा हो गया तो.
<laughs> भावानं सगळ्यांना भूक लागली, कारण का माझी गाडी या लोकांनी पुढे ठेवलेली. मला बोलत होते की तू पुढे जा, तू लीड कर, आणि मी या लोकांना ॲक्च्युली नाश्ता करायचा होता. मी यांना बोललो म्हणजे माझ्या मनात ठेवलेलं मी की नाश्ता नाही करायचा, डायरेक्टली जेवायचा पुढे जाऊन. कमी कमी यांना मी दीडशे किलोमीटर पुढे आणलंय, म्हणजे नाश्ता कर, चल इथे करू तिथे करू तिथे करूया.
अरे दीडशे किलोमीटर पासून नाश्ता आम्हाला देत आहेत, आम्हाला पराठे खायला घातले त्याने.
आता हे बघा आम्ही राजस्थानी डाल बाटीच्या इथे म्हणजे इथे थांबले. आता पुढे बरोबर आपला विजापूर लागेल. दोघं जण फक्त चेक करतात काय काय भैया इथे खायला वगैरे. बसा क्या लाया खाना?
खाना ये सर, ये शिमला मसाला और दाल तड़का.
शिरमा मसाला दाल तडका. हा ले ले बाय ले ले बाय. चला भावानो मस्त की झालाय जेवण वगैरे. आता निघे बघा चारीची चारी गाड्या, एक दोन तीन चार. चला आपल्या प्रवासाला इथून डायरेक्ट निघा. त्या तीन गाड्या आमच्या साताऱ्यावरनं जाणार, म्हणजे इथनं डायरेक्टली विजापूर, विजापूरवरनं आणि साताऱ्याचा बाहेर पडेल. बाकीची एक गाडी आहे ती डायरेक्टली टेंभुर्णीमध्ये जाणार आहे. बघा बाबा चल बाय, जा सावकाश जा आणि फोन कर फोन कर चालेल.
आम्ही आता काय मध्ये थांबणार नाही, चला.
होय होय चाल चाल. चला आपण सुद्धा इथनं निघा डायरेक्टली आणि चला डायरेक्ट निघूया भावानू, उशीर होईल कारण लय लय म्हणजे लय ऊन आहे. चला हो नो, आपण आता विजापूरच्या बायपासला पोहोचलोय. इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, म्हणजे सिटीच्या इथनं आपल्याला जायचं आहे. लेफ्ट मारूया चला. बघा इथे दिलेलं आहे विजापूर. मित्रांनो हे बघा रस्ता बघा एवढा खराब. आणि बघा ही बॉर्डर आहे कर्नाटकची, संपली आहे कर्नाटकची. बघा आता इथनं डायरेक्ट पुढे लागेल. समोर बघा तिकडे दिसते तुम्हाला बॉर्डर, ही आपल्या महाराष्ट्राची. बघा भावानो, महाराष्ट्रामध्ये आपला प्रवेश जत अठरा कराड एकशे चव्वेचाळीस. भावानो हा डायरेक्टली रस्ता कराडमध्ये जाईल आणि साताऱ्यामध्ये सुद्धा जातो. नमस्कार जतकर, आता बरोबर आपण जतमध्ये आहे, जतच्या एकदम बरोबर सिटीमध्ये चाललोय. चला मस्त पुढे जाऊ, मस्त चहा वगैरे पिऊया. चहाची तलप लागली. पुढे आपले दोन गाड्या अजून पुढे गेलेल्या आहेत. त्यातली एक गाडी तर मला असं वाटतं तो फुल पळवतोय, त्याला कोण पकडेल असं त्याला भीती वाटते. चला पुढे चहा वगैरे पिऊया. भावानो आपण आता जस्ट जत वगैरे सोडला आणि आपली पाठी मागेच आपली बॉर्डर क्रॉस केली. आणि पहिला जत सोडल्या सोडल्या लगेच पहिले आपण पहिली शर्ट होता तो पहिला काढून घेतला, कारण भावानो जाम अडचण होती आणि जाम गरम होत होता. तुला पहिला आपल्या महाराष्ट्रामध्ये आलोय, पहिले आपली टी शर्ट घालूया. आतापर्यंत आपला मुंबई ते चेन्नई, चेन्नई ते परत मुंबईचा प्रवास चालू आहे. त्या प्रवासामध्ये आपले टोटली आतापर्यंत आता आपण आता जत क्रॉस केलाय, साधारण पंचवीसशे किलोमीटर आपली रनिंग झालेली आहे. रिटर्नची अजून तीनशे किलोमीटर आपला बाकी आहे. भावानो काल आपण निघालेलो बरोबर साधारण एक वाजता निघालो, एकतीस तासामध्ये आपण तो पूर्ण किलोमीटर कव्हर केला, बरोबर नऊशे किलोमीटर कव्हर केलाय, नऊशे किलोमीटर एकतीस तासात चांगला कव्हर केलाय. आणि चार ते तीन तीन तास झोपले, बाकी काय केलं ना म्हणजे आराम. बाकी आपली गाडी रनिंग चालू आहे आता बरोबर. आता आपण पुढे आपण आता विटाला पोहोचू. चला आता बरं आपण विटाला पोहोचू. हो नो, बळवंत कॉलेज विटा. बघा इथं आता जस्ट आता मी पोहोचलो आणि बरोबर यांचा कॉलेज थोडं सुटलाय आणि इथं आता आपला पास होतोय. बरोबर वाजल्यात साधारण साडेसहा. जेवढे विटामध्ये आपले सबस्क्रायबर आहेत मित्रांनो, सॉरी तुम्हाला ॲक्च्युली सांगितलं नाही की विटामध्ये येतो आणि जतमध्ये येतो म्हणून. माझा डायरेक्टली एमर्जन्सी माझा प्लॅन झाला की या रोडनी जायचं, आपल्याला प्रवास करायचा आहे. कारण एक आपला जो सबस्क्रायबर होता गाडीवाला, तर त्या त्याची गाडी ओव्हरलोड होती, मग त्याच्यामुळे मी ह्या रस्त्याने आलो आहे. भावानो हे बघा लेफ्ट साईडला विटा तहसीलदार ऑफिस ऑफिस आहे आणि राईट साईडला मायणीला जाईल. आणि हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक. मला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा ना भावानो, सूर्याची किरण बघा थोडीशी राहिलेली आहेत आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक बघा किती छान दिसतोय आणि त्याच्यामध्ये तो भगवा झेंडा. वा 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 भावानो, असं वाटतं कधी जातोय आणि पहिला छावा पिक्चर बघतोय. चला मंडळींनो, आता बरोबर बघा रहिमतपूर वगैरे सगळं सोडून पुढे आलो आता ह्या बरोबर या घाटाचं नाव आपल्याला का माहीत नाही, पण तुमच्या जर माहिती असेल नाव ह्याचा, या घाटाचा, तर मित्रांनो कमेंट करून सांगा, कारण मला याचा काहीच अंदाज नाही की मी आलो या रस्त्याने पण मला नाव माहीत नाही. तर कमेंट करून सांगा जेणेकरून मला नंतरला नेक्स्ट टाईमला कळेल की बाबा हा या घाटाचं नाव हे आहे. आता आपल्या पुढे लागेल बरोबर पस्तीस किलोमीटर आपल्याला हायवे लागेल. भावानो बघा ना भावानो, एक चांगला सुविचार, ते पण वडिलांवर म्हणजे बापावर ना दाखवतो मला. हे बघा, मुलाच्या सुखासमोर आपल्या सुखाचा विचार न करणारा फक्त बाप असतो. नंबर लिहिला भावा, तुझ्या कार्याला सलाम भावा. एम एच अकरा. चला भावानो, कसं वाटलं नाही मित्रांनो की कमेंट करा. भावानो वडल वडिलांवरती आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला जाम आवडतो. वडील म्हटलं की भावानो देव घरातला. मित्रांनो हा बघा आपला आलेला आहे हायवे, मुंबई कोल्हापूर हायवे. हा लेफ्ट साईडला जाईल डायरेक्टली कोल्हापुरात, राईटला ते म्हणजे मुंबईमध्ये, पुन्हा मुंबईमध्ये. चला इथनं बघा राईट मारूया. भावानू टायमाला आलोय ना, मला असं वाटतंय की हा ट्राफिक ना अजिबात नाही इथे, असा टाइम आहे परफेक्ट एकदम. आता वाजल्या साधारण मला असं वाटते नऊ दहा झाल्यात. इथे यायला विचार करा आपल्याला, आपण जेव्हा विजापूरमधनं आतमध्ये टाकलेली तेव्हा साधारण वाजलेले चार पाच तास लागले आपल्याला इथे आतमध्ये प्रॉपर सातारामध्ये एंट्री करायला. आणि तो आतमधला रोड आहे ना भावानू, साधारण दोनशे दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरचा, पण रोड तो अजिबात कटिंगच होत नाही, टाइमच जात नाही. असं वाटतं आपण हाय तिथेच आहे प्रवास करतोय. आता फायनली बघा आपण आता मेन हायवेला आलेलो आहे.
भावानो बरोबर आपण आता बघा साताराच्या इथनं आपण मेन हायवेला आलो आणि हा बरोबर
मॅकडॉनल्ड्स आहे, मॅकडॉनल्डच्या पुढे बरोबर हा जो पंप आहे, या पंपाच्या इथे जरा थांबलोय, कारण डो डोळ्यावरती ना जरा जाम म्हणजे जाम झापकी येते, म्हणजे डोळे सारखे सारखे अशी लिपलिपले आणि बंद होत आहेत. झोप थोडी वाटते मला तर, कारण जरा थोडासा आराम केला पाहिजे, कारण भरपूर म्हणजे भरपूर थकायला झालं आहे आणि डोळेसुद्धा एवढे म्हणजे दुखत आहेत ना, खूप म्हणजे खूप. तर जरा आराम करूया इथे. तर बघा हे सगळं साईडला करूया, थोडासा आराम जेवढा होईल तेवढा करूया, कारण आपल्याला जो इथनं जो बरोबर आता आपला जो मुंबई आहे बरोबर पावणे तीनशे किलोमीटर मुंबई आहे आणि ऑलमोस्ट आपण तर आलो आहे. तर चला जरा आराम करूया.